Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा मऊ लुसलुशीत एकदम मस्त चविष्ट असा पायनॅपल शिरा कसा करायचा ते पाहणार आहे. अननसाचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहे. मस्त झालेला बघून कळत असेल किती छान असा मस्त मऊ लुसलुशीत आणि एकदम टेस्टी असा झालेला आहे आणि झटपट एकदम मस्त झालेला आहे. सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. तुम्ही असा पायनॅपल शिरा बनवून बघा, तुम्हाला पण हा ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण पायनॅपल शिरा बनवण्यासाठी, अननसचा शिरा बनवण्यासाठी इथे अननसाचे मी इथे पाच काप करून घेतलेले आहेत. बघा, पाच घेतलेले आहेत. आता इथे साहित्य बघा, थोडंसं मी इथे करून घेतलेले आहेत पिस्त्याचे तुकडे, थोडेसे थोडेसे काजू, थोडेसे बेदाणे आणि एक इथे एक कप मी बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा कप मी इथे साखर घेतलेली आहे, त्याच कपाने अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. दहा ते पंधरा केसरच्या काड्या पंधरा मिनटं पाण्यात भिजत घातल्या होत्या. आता सुरुवातीला आपण जे अननस तुकडे घेतलेले आहेत अननसाचे, ते आपण छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेणार आहे. इथे मी चार ते पाच घेतलेले आहेत अननस असे पीस, अननसाचे पीस घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अननस घेऊ शकता. इथे पिकलेलं अननस घ्यायचं. या पद्धतीने मी एकदम छोटे छोटे तुकडे करून घेते. या पद्धतीने इथे बघू शकताय अननसाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं, अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे, त्यातलंच एक चमचा मी इथे पातेल्यामध्ये घालून घेते आणि तूप वितळलं की यामध्ये आपण अननस घालून चांगलं परतून घेणार आहे. तूप वितळलेलं आहे. आता त्यामध्ये सगळं अननस कट केलेलं घालायचं आणि तीन ते चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी अननस सगळं घातलेलं आहे आणि तीन ते चार मिनटं असं तुपामध्ये परतून घेणार आहे. या पद्धतीने बघू शकताय मी अननस छान असं तीन ते चार मिनटं परतून घेते. बघा या पद्धतीने इथे बघू शकताय तीन ते चार मिनटानंतर छान असं हे परतलेलं आहे तुपामध्ये. आता यामध्ये आपण जी अर्धा कप साखर घेतलेली आहे त्यातलीच एक चमचा साखर मी इथे घातलेली आहे. बघू शकताय म्हणजे छान असा अननसाला गोडवा येतो. असे एक चमचा साखर घातलेले आहे आणि साखर विरघळल्याच्या नंतर आपल्याला साखर विरघळलेली आहे. साखर विरघळल्याच्या नंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी इथे एक कप बारीक रवा घेतलेला आहे, त्यासाठी मी इथे पाणी तीन कप पाणी घालणार आहे. ज्या कपाने मी बारीक रवा घेतला त्याच कपाने तीन कप मी पाणी घालून घेते यामध्ये. इथे बघू शकताय तीन कप पाणी घातलेलं आहे आणि वरून थोडंसं पाणी घालणार आहे. वरून थोडं पाणी घातलेलं आहे, तीन कप आणि वर थोडं घातलेलं आहे. तुम्ही कमी जास्त घालू शकता तीन कपापेक्षा. इथे मिक्स करून घ्यायचं पाणी घातल्याच्या नंतर.
इथे बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. जे केसर आपण भिजत घातलं होतं पंधरा मिनटं भा पाण्यामध्ये, ते केसर पण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता व्यवस्थित असं मी मिक्स करते आणि हे दुसऱ्या गॅसवर मी छान असं उकळण्यासाठी शिजण्यासाठी ठेवणार आहे. रवा भाजून घेणार आहे. रवा आपला भाजपर्यंत छान असं अननस शिजतं बघा. इथे दुसऱ्या कढईमध्ये अर्धा कप तूप घेतलं होतं, त्यातलं थोडं तूप घातलेलं आहे. एक चमचा मी ठेवलेला आहे. तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तूप वितळलं की त्यामध्ये जे काजू आणि बेदाणे घेतलेले आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहे. तिथे बघू शकताय तूप आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये काजू आणि बेदाणे मी परतून घेते. छान असे बेदाणे आपले फुलतात बघा आणि काजू पण चांगले आपले इथे आपण परतून घ्यायचे आहे. छान चव लागते सुरुवातीला सर परतून घेतलं की. इथे बघू शकताय काजू आणि बेदाणे चांगले परतलेले आहेत. मी काढून घेते. या पद्धतीने मी काढून घेते बघा. आणि त्याच तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय काजू आणि बेदाणे काढून घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि आपल्याला चांगलं यामध्ये तुपामध्ये रवा सुरुवातीला मिक्स करून रवा फुलेपर्यंत चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय सतत हलवत मी चांगला रवा भाजून घेणार आहे बघा या पद्धतीने. इथे दुसरीकडे बघा आपलं पाण्याला उकळी आलेले आहे आणि छान असं उकळी आलेले आहे. मी मिक्स करून घेते आणि यामध्ये थोडासा मी फूड कलर टाकते. ऑप्शनल आहे पण कलर छान येतो बघा याने. आपण केसर पण घातलेला आहे पण थोडासा फूड कलर टाकलेला आहे, ऑप्शनल आहे. इथे बघा आपला रवा पण चांगला भाजलेला आहे. रवा चांगला भाजला की चांगला फुलतो आणि त्याचा सुगंध पण चांगला येतो. एकदम चांगला आपला रवा भाजलेला आहे. आता इथे आपला गॅसची आपल्याला फ्लेम कमी करायची आहे एकदम केलेली आहे. आणि दुसरीकडे अननस जे आपण शिजायला ठेवलं होतं ते पण छान शिजलेलं आहे. हळूहळू करून आपल्याला हे घालून घ्यायचं आहे, नाहीतर उडू शकतं बघा. इथे बघू शकता या पद्धतीने मी थोडं थोडं करून घालते यामध्ये. एक थोडं क थोडं थोडं करून घालायचं आणि हलवायचं थोडं, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत. मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने मी मिक्स करून घेते बघा. सगळा रवा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. यामध्ये काही गुठळ्या गाठी झाल्या असेल त्या मोडून घ्यायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. इथे बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला चांगली दोन ते तीन मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. इथे बघू शकता मी झाकण ठेवलेलं आहे आणि त्याला छान वाफ देऊन घेणार आहे. दोन ते तीन मिनिटानंतर याला छान वाफ लागलेली आहे, बघू शकताय मस्त असं.
आपला रवा फुललेला आहे आणि शिरा छान शिजलेला आहे, बघू शकताय. इथे बघा एकदम लुसलुशीत असा झालेला आहे, बघू शकताय. मस्त रवा आपला छान भाजला की छान शिजतो बघा. इथे बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालून घेणार आहे. बघा मी मिक्स करून घेते व्यवस्थित. झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा कप साखर घेतलेली आहे. ती साखर आणि आपण ड्रायफ्रूट्स जे भाजलेले आहेत ते घालून घ्यायचे. मी अर्धा कप साखर घालते, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. इथे ड्रायफ्रूट्स पण घातलेले आहेत, बेदाणे आणि मनुके. हे मिक्स करून घेणार आहे. साखर पटकन वितळते. हे मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनटं वाफ देऊन घ्यायचे. मी झाकण ठेवलेलं आहे मिक्स करून आणि दोन मिनटं पुन्हा एकदा वाफ देऊन घेते. दोन मिनटाच्या नंतर बघू शकता इथं छान वाफ लागलेली आहे. साईडने याला तूप सुटायला लागलेलं आहे. रवा छान भाजला की छान शिजला की असं तूप सुटायला लागतं. बघा याला तूप सुटायला लागलेलं आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत आणि मस्त एकदम छान असा पायनॅपलचा शिरा, अननसाचा शिरा तयार झालेला आहे. सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण एक चमचा तूप ठेवलं होतं ते पण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक चमचा तूप ठेवलेलं मी यामध्ये घालून घेते. बघा व्यवस्थित सगळीकडून मी मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम लुसलुशीत झालेलं आहे, बघू शकताय, तुम्हाला बघून कळत असेल. तूप घालून घेते बघा. शेवटी थोडं तूप घातलं की छान चव लागते बघा शिऱ्याला, त्यामुळे एक चमचा शेवटी असं तूप घालायचं. सगळं तूप मी घातलेलं आहे, राहिलेलं एक चमचा आणि मिक्स करून घेते तूप घालून. मी व्यवस्थित असं सगळं तूप घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम स्वादिष्ट चविष्ट असा आपला अननसाचा शिरा, पायनॅपलचा शिरा छान तयार झालेला आहे. मस्त बघा, नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने आज आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, मार्गशीर्षमधला तुम्ही गुरुवारचा प्रसाद म्हणून हा शिरा बनवू शकता. कोणत्याही गुरुवारी प्रसाद म्हणून बनवू शकता, पण जेव्हा पण तुम्ही कोणत्याही पूजेसाठी असा प्रसाद म्हणून बनवू शकता. एकदम छान असा मस्त साध्या सोप्या पद्धतीने तेवढंच चविष्ट आणि स्वादिष्ट असा हा शिरा बनतो. मऊ लुसलुशीत आणि एकदम स्वादिष्ट चविष्ट, तुम्हाला बघून कळत असेल किती मऊ लुसलुशीत मस्त झालेला आहे. सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. वरून थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे, एकदम छान होतो बघा. आणि सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. तुम्ही एकदा बनवला तर परत याच पद्धतीने बनवणार, एकदा मस्त होतो बघा छान. नक्की करून बघा या पद्धतीने पायनॅपलचा शिरा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब क्लिक करा. या पद्धतीने नक्की शिरा बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.